हाय मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजेत. 4-5 दिवस झाले होते पाऊस बंद झाला होता, मग आता धो धो पाऊस पडायला लागलाय. हे बघा, पाणी वाहतंय. ते बघा, तिकडे ड्रम पण भरायला लागले बघा. ते बघा, त्यांचे ड्रम पण भरायला लागले. एवढा पाऊस आहे जोरात. एवढा पाऊस पडतोय आता. आता लावणी लावायला सुरुवात झाली. अजून असा पाऊस जर पडला, लवकर लावणी लावायला सुरुवात करणार. पहिले गरमी होत होती, आता कसं गार गार थंडगार वाटायला लागलाय मस्तपैकी. वातावरण पण थंड झालंय मस्तपैकी. हे बघा, वातावरण कसं झालंय बघा, मस्तपैकी ढगाळ वातावरण. पाऊस पाऊस, नुसता पाऊस. हा बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.